नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. मराठवाड्यात 189 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद. धाराशिव जिल्ह्यात 4 जणांचा पावसामुळे मृत्यू. पावसाची उसंत, मात्र धरणातून होणाऱ्या मोठ्या विसर्गानंतर पूरस्थिती कायम. जायकवाडी धरणाच्या सर्व 27 दरवाजातून सुमारे 2 लाख दशलक्ष घनफूट विसर्ग. मुख्यमंत्र्यांकडून मराठवाड्यातल्या परिस्थितीचा आढावा. आगामी सण उत्सव स्वदेशी उत्पादनांच्या खरेदीसह साजरे करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. आणि भारतीय क्रिकेट संघानं पाकिस्तानला नमवत पटकावलं आशिया चषक स्पर्धेचं विजेतेपद. आता सविस्तर बातम्या. मराठवाड्यासह राज्यातल्या अनेक भागात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. मराठवाड्यात 189 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. काल पावसाचा जोर कमी होता, मात्र बहुतांश धरणांमधून मोठा विसर्ग सुरू असल्यानं पूरस्थिती कायम आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 68 मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
पैठणच्या जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्यानं नाथ मंदिरामागील मोक्षघाट पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे पैठणमधल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. पैठण तालुक्यात बाभुळगाव, केसापुरी, पैठणखेडा या गावांचा संपर्क तुटला आहे. पैठण इथं जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी नाथसागर धरणाची पाहणी करत प्रशासनास सावधानतेच्या सूचना दिल्या. छत्रपती संभाजीनगर शहरातला हर्सुल तलावही ओसंडून वाहत आहे. गंगापूर तालुक्यात पावसाचं पाणी नागरी वसाहतींमध्ये शिरलं, तर लासूर इथं शिवना नदीच्या पुरामुळे देवीच्या मंदिर परिसरातल्या दुकानांमध्ये पाणी शिरलं. वेरूळ लेणी परिसरातला सीता न्हाणी धबधबा ओसंडून वाहत आहे. वैजापूर तालुक्यातल्या अंतापूरमध्ये पुराच्या पाण्यात 6 जण बेपत्ता झाल्याचं वृत्त आहे. दरम्यान अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज शाळांना सुटी जाहीर करण्यात आली आहे. यात महापालिका क्षेत्रातल्या शाळांना ही सुटी लागू नसल्याचं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी स्पष्ट केलं आहे.
बीड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जवळपास सगळेच प्रकल्प पूर्ण भरले आहेत. वडवणी तालुक्यातल्या काही गावांचा संपर्क तुटला असून आवश्यक ती मदत पुरवली जात आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून विशेष मदत पॅकेज देण्यात यावं अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. नांदेड जिल्ह्यात कालपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र विष्णुपुरी प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्यामुळे गोदावरी नदीचा पूर कायम आहे. नांदेड शहरातल्या अनेक भागात पाणी शिरलं आहे. महापालिकेनं जवळपास 950 नागरिकांना निवारा केंद्रात हलवलं आहे. अजूनही पुराचं संकट कायम असल्यानं शहरवासियांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन महापालिका आयुक्त डॉ. महेशकुमार डोईफोडे यांनी केलं.
नांदेड जिल्ह्यात पुरामुळे पिकं हातची गेली. त्यामुळे संकटात सापडलेल्या धर्माबाद तालुक्यातल्या रोशनगाव इथल्या गावकऱ्यांनी गोदावरी पात्रात जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. भोकर तालुक्यात पाळज इथं पुराच्या पाण्यात वाहून एकाचा मृत्यू झाला. दरम्यान नांदेडमध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी महसूल विभाग आणि जिल्हा परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपलं एक दिवसाचं वेतन देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निधी मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करण्यात येणार असल्याचं निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर यांनी सांगितलं. लातूरच्या अहमदपूर तालुक्यात मन्याड नदीसह सर्व लहान मोठ्या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. हिंगोली जिल्ह्यात कयाधू, पूर्णा नद्यांसह ओढ्यांना आलेल्या पुरामुळे 10 गावांचा संपर्क तुटला आहे. कळमनुरी तालुक्यातल्या तोंडापूर इथल्या एका युवकाचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं मृत्यू झाला. धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला, 81 जनावरं दगावली तर 600हून अधिक मालमत्तांचं नुकसान झालं. परभणी जिल्ह्यात 10 मंडळात अतिवृष्टी झाल्यानं अनेक भागात पाणी साचलं आहे. नदीकाठच्या गावांना सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्याचं आणि सावध राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह परदेशी यांनी केलं. गंगाखेडचे आमदार डॉ. रत्नाकर गुट्टे यांनी काल नुकसानीची पाहणी केली. जालना जिल्ह्यात भोकरदन, जाफराबाद, घनसावंगी तालुक्यात पुराचं पाणी शेत शिवारात शिरल्यानं अनेक ठिकाणी पिकं पाण्याखाली गेली आहेत. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी काल भोकरदन तालुक्यात झालेल्या नुकसानीची पाहणी केली. विभागातल्या सर्वच धरणांमधून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. पैठणच्या जायकवाडी धरण क्षेत्रात 150 मिलीमीटर पाऊस झाल्यानं धरणाचे सर्व 27 दरवाजे उघडले असून गोदावरी नदीपात्रात 2,52,000 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद इतका विसर्ग सुरू आहे. विष्णुपुरी प्रकल्पातून सुमारे 3 लाख, इसापूर धरणातून सुमारे 22,000, सिद्धेश्वर प्रकल्पातून 25,000, सीना कोळेगाव धरणातून सुमारे 1,04,000, येलदरी धरणातून 44,000 तर निम्न दुधना प्रकल्पातून 21,000 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांसह सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून पावसाच्या मदतकार्याच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला. याबाबत माहिती देताना ते म्हणाले,
जिल्हाधिकाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की खालची यंत्रणा योग्य प्रकारे काम करते की नाही बघा, तुम्ही पण फील्डवर राहा. आता काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालेला आहे, त्यामुळे कुठे पाणी शिरू शकतं याचा अंदाज घेऊन त्या लोकांना पहिले बाहेर काढणं अशा प्रकारचा देखील प्रयत्न आहे.
या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आगामी सण उत्सव स्वदेशी उत्पादनांच्या खरेदीसह साजरे करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते काल आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमाच्या 126व्या भागात बोलत होते. स्वदेशी उत्पादित उत्पादनं खरेदी केल्यानं देशातल्या कारागिरांच्या कुटुंबांना आनंद मिळेल, शिवाय त्यांच्या कठोर परिश्रमांचा सन्मान होईल आणि तरुण उद्योजकांच्या स्वप्नांना पंख मिळतील असं पंतप्रधानांनी सांगितलं. ते म्हणाले,
साथियों, एक संकल्प लेकर आप अपने त्योहारों को और खास बना सकते हैं. जो देश में तैयार हुआ है, जिसे देश के लोगों ने बनाया है, जिसमें देश के किसी नागरिक की मेहनत है, उसी सामान का उपयोग करेंगे. जब हम ऐसा करते हैं, हम सिर्फ कोई सामान नहीं खरीदते, हम किसी परिवार की उम्मीद घर लाते हैं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेची 100 वर्ष, नवरात्रोत्सव, दसरा, महिला शक्तीचा गौरव आदी विषयांवर पंतप्रधानांनी मन की बातमध्ये भाष्य केलं. सेवा आणि सुशासनाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी निरंतर प्रयत्नरत आहे. सेवापर्वच्या विशेष मालिकेच्या आजच्या भागात प्रधानमंत्री गतिशक्ती राष्ट्रीय मास्टर प्लॅनच्या माध्यमातून सरकारनं पायाभूत सुविधा विकासामध्ये कशी क्रांती घडवून आणली याविषयी जाणून घेऊ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताच्या पायाभूत सुविधा क्षेत्रात लक्षणीय बदल घडून येत आहे. या बदलांच्या केंद्रस्थानी आहे पंतप्रधान गतिशक्ती उपक्रम. हा एक असा मास्टर प्लान आहे जो वेगवेगळे विभाग जोडतो, प्रकल्प अंमलबजावणीला गती देतो आणि भारताची विकास दृष्टी प्रत्यक्षात उतरवतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मते गतिशक्ती हे समग्र सुशासनाचं विस्तारित रूप आहे.
पीएम गतिशक्ति मास्टर प्लान सरकारी प्रोसेस और उससे जुड़े अलग अलग स्टेक होल्डर्स को तो एक साथ लाता ही है, ये ट्रांसपोर्टेशन के अलग अलग मोड्स को आपस में जोड़ने में भी मदद करता है. ये होलिस्टिक गवर्नेंस का विस्तार है.
2021 मध्ये सुरू झालेला पंतप्रधान गतिशक्ती हा एक राष्ट्रीय मास्टर प्लान आहे जो विविध मंत्रालये आणि विभागांना एकत्र आणून सुसंगत आणि अखंड प्रकल्प अंमलबजावणी सुनिश्चित करतो. प्रथमच 57 मंत्रालयं आणि 36 राज्य तसंच केंद्रशासित प्रदेश एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करत आहेत. नेटवर्क प्लॅनिंग ग्रुप NPG ही प्रणाली स्थापन करण्यात आली असून तिच्या माध्यमातून प्रकल्पांचं मूल्यांकन करण्यात येतं. GIS आधारित नकाशे, रिअल टाइम मॉनिटरिंग आणि मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटी यांच्या मदतीने गतिशक्ती शाश्वत आणि आधुनिक पायाभूत सुविधा उभारत आहे, ज्यामुळे भारत 2047 पर्यंत विकसित राष्ट्र होण्याच्या दिशेनं आत्मविश्वासाने वाटचाल करत आहे. गतिशक्ती म्हणजे एक दूरदृष्टी जी समृद्ध, आधुनिक आणि आत्मनिर्भर भारत घडवत आहे.
ज्येष्ठ साहित्यिक भास्कर चंदनशिव यांचं काल लातूर इथं निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. चंदनशिव यांनी ग्रामीण समाजातली स्थित्यंतरं चित्रित केली. त्यांच्या पार्थिव देहावर काल कळंब या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले.
क्रिकेट. भारतीय संघानं आशिया चषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. काल दुबईत झालेल्या अंतिम सामन्यात भारतानं पाकिस्तानवर 5 गडी राखून विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करत पाकिस्तानच्या संघानं 146 धावा केल्या. कुलदीप यादवनं 4 बळी टिपले. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या भारतीय संघानं सावध सुरुवातीनंतर तिलक वर्माच्या नाबाद अर्धशतकी खेळीच्या जोरावर विजयी लक्ष्य पार केलं. तिलक वर्मा सामनावीर तर अभिषेक शर्माला मालिकावीर पुरस्कार देण्यात आला. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. मराठवाड्यात 189 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद. धाराशिव जिल्ह्यात 4 जणांचा पावसामुळे मृत्यू. पावसाची उसंत मात्र धरणातून होणाऱ्या मोठ्या विसर्गानंतर पूरस्थिती कायम. आणि आगामी सण उत्सव स्वदेशी उत्पादनांच्या खरेदीसह साजरे करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.